दोन्ही पक्ष एकत्र केले. नक्कीच त्याला सगळीकडून खूप चांगला प्रतिसाद दिला. सगळ्यांनी आमचं कौतुक केलंय की तुम्ही खूप चांगलं काम केलंय. ही सुरुवात राज्यामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि देशामध्ये पोहोचावी अशी सर्वांसमोर विनंती करतो आणि पुन्हा थांबतो. जय हिंद, जय maharashtra. maharashtra राज्यांचं आगमन झालं आहे, त्यांचं मी कळंब शहराच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो. सर्व मानांकित, नामांकित आणि सर्वांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे, परंतु जास्त वेळ न घेता मी एवढंच सांगेन, कळंब शहरामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न महत्त्वाचा होता. ऊसाला भाव कधी मिळत नव्हता. कायम ऊसाचा भाव.
जे काही पक्ष आहेत त्यामध्ये एक नेते मंडळी आहेत जे तत्कालीन नगरविकास मंत्री होते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आणि एक पक्ष असा आहे ज्यांचे तत्कालीन मुख्यमंत्री होते सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब. आणि या ठिकाणी आता त्यांच्याकडून काही निवडणूक लढवत असणार आणि लोकसभेच्या वेळेस याच मंचावरून सांगितलं होतं की विद्यमान आमदार खासदार महोदयांनी तत्कालीन नगरविकास मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून कळंबकरांचा निधी कसा अडवला होता, आणि तिसरा पॅनल आहे अडवलेला निधी माझ्या शब्दावर कळंबकरांनी घड्याळाला मतदान केलं या भावनेतून ज्या अजितदादांनी निधी स्थगिती उठून दिला त्या अजितदादांच्या नेतृत्वाखाली हा कळंब शहराचा हा पॅनल उद्याचं पारदर्शक कारभार करणार आणि या ठिकाणी नगरपालिकेचा कारभार दर 3 महिन्याला आदरणीय प्राध्यापक डॉक्टर मीनाक्षीताई भवर ह्या दर 3 महिन्याला नगरपालिकेमध्ये किती खर्च झाला, कुठल्या कामावरती झाला हा लोकांना ऑनलाईन उपलब्ध करून देत्याल अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी मी देतो आणि आदरणीय बाप्पांना विनंती.
कारण त्याच्या मागे मोठा निधी होता, त्यांचं हे काम अडकलं होतं. पुन्हा आम्हाला कळालं की ह्यांना कळंबकरांची काळजी नाही, ह्यांना निधीची काळजी आहे, त्याच्या मागे दडलेल्या निधीची काळजी आहे. हे आमच्या लक्षामध्ये आलं. आमच्याकडे काही नाही दिसलं की लगेच उडी मारली, दुसऱ्या पक्षात गेले. कुठेतरी निष्ठा ठेवा, लोकांची तरी निष्ठा राहू द्या. ज्यांनी तुम्हाला खुर्चीवर बसवलंय त्यांच्याशी तरी निष्ठा ठेवा. आणि मग त्या जे आमचे नेते अजितदादा पवार साहेब आहेत, ज्यांनी या नाट्यगृहासाठी निधी मंजूर केला, ते नाट्यगृह बाळासाहेब झालं का? कुठं बांधलं नाट्यगृह? काय झालं त्याचं? का नाही बांधलं? का नाही कळंबकरांना हे उपलब्ध करून दिलं? हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. तुमच्याकडे मत मागायला येत आहेत, काय केलं त्या निधीचं? कुणी टक्केवारी खाल्ली? का नाही ते काम पूर्ण होऊ शकलं? का नाही ते कळंबकरांच्या सेवेसाठी आलं? हा प्रश्न तुम्हाला त्यांना. कळंब शहरामध्ये राहिलेले उमेदवार आहेत, सगळ्यामध्ये उच्च शिक्षित भगिनी कोण असेल तर ते मीनाक्षीताई भवर या ठिकाणी बसलेल्या आहेत.
आणि म्हणून त्यांनी स्वतः वचन दिलेलं आहे की पारदर्शक कारभार करील. आमचे जय नगरसेवक कोणी निवडून येतील, आम्ही वचननामा दिलाय तुमच्या हातामध्ये, तुमचेच मेळ नाही, उमेदवार बांधतायत, हे जनतेला तुम्ही देणार आहात का? कळंब आम्हाला शांत पाहिजे. हे इथं शांतताना गोना गोविंदांना राहणाऱ्या जनतेचं कळंब आहे आणि ते नेहमी शांत राहिलं पाहिजे, ही प्रामाणिक भावना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आहे. म्हणून मी त्या दिवशी इथं शहरात आलो, सगळ्या उमेदवाराची मिटिंग घेतली, म्हणलं कोणी काही म्हणू द्या, कोणाला तुम्ही ह्या का चुई म्हणायचं नाही, आपल्याला शांततेच्या मार्गाने जायचं. येऊन मी मिटिंग घेतली, ताई सगळं सांगितलं, कोणी काही म्हणू आपल्याला कोणाची वाद घालायचा नाही, आपण त्या वाटेवरती चालणारा आमचा पक्ष नाही. आणि म्हणून साठी माझी कळंबकरांना, इथल्या व्यापारी बांधवांना, इथल्या सर्व समाजातील बांधवाला, आमचे मुस्लिम बांधव असतील, आपल्याला माहित आहे सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा जर आमचा नेता राष्ट्रवादीचा माननीय अजितदादा पवार साहेब आहे. मध्यंतरी कुरेशी समाजावरती संकट आलं होतं ऐनसनामध्ये, कोण गेलं समोर? अजितदादा पवार साहेब गेले.
आणि हिचं नेतृत्व करायची धमक डॉक्टर मीनाक्षी ताईने करून दाखवले. युट्यूबवर बघितलं मी, असे कोणते नगरसेवक नगराध्यक्ष आहेत की माझं विजन हे आहे म्हणून. एक विजन असणाऱ्या बहिणी आपल्या इथं आपल्या समोर भावाचा आणि वडिलाचा आशीर्वाद मागत आहेत. कसं पळून जाते ते बघतो मी, त्याची तुम्ही चिंता करायचं कारण आहे. आणि सांगितलं की पैशाचा हिशोब आपण विनोदानं काय म्हणतो, काय करायचं जे बायकोच्या हातात कारभार आहे, उपरोधानं म्हणतो. पण ज्याच्या घराचा कारभार ज्याच्या बायकोच्या हातात आहे तो सुरक्षित आहे. संसार अतिशय बारकाईने केला जातो, चिकाटीने केला जातो, म्हणून ते संसारिक लोक समाधानी आहेत, यशस्वी आहेत. त्यांना आशीर्वाद देणं, पाठिंबा देणं आणि राज्यामध्ये चांगल्या प्रकारची नगरपालिका म्हणून या कळंबची ओळख करून देणं हे काम आहे. कळंबला एक कापडाचं दुकान होतं इथं कुठतरी बोळात, आता कुठं आहे मला माहित नाही. त्याच्यानंतर माझं येणं कमी झालं, काशीराव पाटील होते त्यावेळेस आलो होतो. हा, इथं कळंबला सुख दुसरं काय चांगलं भेटतंय म्हणलं तर फुटाणे भेटत होते. पण आज पाण्यामुळं इथं बाजारपेठ, मार्केट कमिटी आणि बाजारपेठेचे झालेलं प्रगती बघितल्यावर प्रगती झालेली आहे, पण आज या नगरपालिकेच्या माध्यमातून चांगली प्रगती करायची असेल तर चांगले उमेदवार निवडून द्या मित्रांनो.
काळे साहेब, मला तुमच्यावर विश्वास आहे, कळंबकर आमच्या शब्दाला खाली पडू देणार नाहीत. आणि ज्या दिवशी आमची भगिनी आणि आमचे 11 लोक आणि त्याच्याबरोबर तुतारीचे 5 लोक ज्यावेळेस निवडून येतील त्या दिवशीच पट्ट्या येऊन आमच्या भगिनीचा सत्कार या ठिकाणी करल, ही आम्हाला गवाही देण्यासाठी आम्ही आलो. आधी काही बोलायचं नाही, अजून आम्हाला दुसरीकडे जायचं आहे. म्हणून कळंबकरांनो, ह्या विकासावर आपल्याला निवडणुका लढवायच्या. निवडणुका ह्या सगळ्या विकासावरच निवडल्या पाहिजेत. आणि भविष्यामध्ये आपल्या नगरपालिका, आपल्या जिल्हा परिषद आपल्या ताब्यात आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढल्यावर मग बघा आमच्या दादाला या राज्याचा मुख्यमंत्री होण्यासाठी आपण सगळेजण हातभार लावू. आणि दादाच्या हातात हे राज्य आल्यानंतर बघा त्या राज्याची काय प्रगती होईल. अरे काम करावं तर दादानी करावं, प्रशासक चालवं तर दादानी चालव, आणि कार्यकर्त्याला बळ द्यावं तर दादानी द्यावं.